नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो केवळ तुमचे करिअरच नाही, तर तुमचे संपूर्ण आयुष्य पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकेल. आपण अनेकदा पाहतो की जपानमधील ओकिनावा या बेटावर लोक 100पेक्षा जास्त वर्षे जगतात आणि विशेष म्हणजे ते शेवटपर्यंत आनंदी आणि सक्रिय असतात. त्यांचं हे रहस्य एका शब्दात सांगायचं झालं तर तो शब्द आहे इकिगाई. इकिगाई म्हणजे नक्की काय? जपानी भाषेत इकी म्हणजे जीवन आणि गाई म्हणजे मूल्य. सोप्या भाषेत सांगायचे तर सकाळी झोपेतून उठण्याचे तुमचे नेमके कारण म्हणजे इकिगाई. आपल्यापैकी अनेकांना सकाळी उठल्यावर कामावर जाण्याचा कंटाळा येतो, थकवा जाणवतो. याचे कारण असे की आपल्याला अजून आपला इकिगाई सापडलेला नाही. तुमचा इकिगाई कसा शोधायचा? पुस्तकाचे लेखक सांगतात की इकिगाई शोधण्यासाठी तुम्हाला स्वतःला चार प्रश्न विचारावे लागतील. या चार प्रश्नांच्या संगमावरच तुमचे सुख दडलेले आहे. 1. तुम्हाला काय करायला आवडते? असे कोणते काम आहे जे करताना तुम्हाला वेळेचे भान राहत नाही? ही तुमची आवड किंवा पॅशन आहे. 2. तुम्ही कशात निष्णात आहात? तुमचे असे कोणते कौशल्य आहे जे तुम्ही इतरांपेक्षा उत्तम रीतीने करू शकता? 3. जगाला कशाची गरज आहे? तुमचे काम समाजासाठी किंवा जगासाठी काही उपयोगाचे आहे का? 4. तुम्हाला कशाचे पैसे मिळू शकतात? ज्या कामातून तुम्हाला उत्पन्न मिळेल, ज्यामुळे तुमचे जीवन सुसह्य होईल. जेव्हा या चारही गोष्टी एका ठिकाणी येतात, तेव्हा तुम्हाला तुमचा इकिगाई सापडतो. जर तुम्ही फक्त आवडीचे काम करत असाल पण त्यातून पैसे मिळत नसतील, तर तुम्ही आनंदी असाल पण गरीब राहाल. जर तुम्ही फक्त पैशासाठी काम करत असाल पण ते तुम्हाला आवडत नसेल, तर तुमच्याकडे संपत्ती असेल पण मानसिक शांती नसेल. म्हणून या चारीचा समतोल शोधणे म्हणजे इकिगाई शोधणे होय. दीर्घायुष्यासाठी पुस्तकातील महत्त्वाचे नियम. 1. घाई सोडा आणि संथ जगा. आजच्या धावपळीच्या जगात आपण सतत घाईत असतो. यामुळे स्ट्रेस वाढतो. जपानी लोक म्हणतात की तुम्ही जेवढी घाई कराल तेवढे आयुष्य लवकर संपेल. प्रत्येक क्षण अनुभवा, निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवा आणि कामाचा ताण घरी नेऊ नका. 2. 80%चा नियम, हरा हाचिबू. आपल्याकडे म्हण आहे, अति तिथे माती. जपानी लोक जेवताना एक नियम पाळतात. जेव्हा त्यांचे पोट 80% भरते तेव्हाच ते जेवण थांबवतात. पूर्ण पोट भरून जेवल्याने शरीरावर ताण येतो आणि आळस वाढतो. कमी पण सकस आहार हे त्यांच्या दीर्घायुष्याचे मोठे रहस्य आहे. 3. कधीही निवृत्त होऊ नका. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण जपानी भाषेत रिटायरमेंट हा शब्दच नाही.